मित्रांनो, बावीस वर्षीय वृषाली मानक, तीन महिन्यापूर्वी या महिलेचं लग्न जगदीश साळुंके नावाच्या एका पंचवीस वर्षाच्या युवकाबरोबर घरच्यांनी लावून दिलं. सर्व काही सुरळीत चालू होतं, संसार दोघांचा सुरळीत होता, नवीन जोडपं होतं. अशातच ही जी वृषाली होती ही एक दिवशी बाजारामध्ये भाजी आणण्यासाठी खाली गेली. भाजी घेऊन परत घरी येते ते बघते तर काय, तर तिचा नवरा जगदीश साळुंके हा मेलेल्या अवस्थेमध्ये बेडवरती पडला होता. वृषाली घाबरली. वृषालीने जगदीशचा मामा नंदलालला फोन केला की बाबा, जगदीश जो आहे ह्या जगदीशवरती हल्ला झाला आहे आणि आमच्या घरात चोरी झाली आणि आमचे दागिने जे आहेत हे चोरांनी चोरून नेले, असं या वृषालीने तिच्या मामाला सांगितलं. त्यानंतर ह्या नंदलालनी, जो जगदीशचा मामा होता, त्याने जगदीशचा मोठा भाऊ कांचनला जगदीशच्या घरी बोलून घेतला आणि नंदलाल आणि कांचन ही दोघं जण जगदीशला दवाखान्यात घेऊन गेले. दवाखान्यात घेऊन गेल्याच्या नंतर ज्यावेळेस पोलिसांनी, डॉक्टरांनी ज्यावेळेस जगदीशला तपासलं तर त्याचा आधीच जीव गेला होता. त्यानंतर डॉक्टरांनी पोलिसांना फोन केला. पोलीस दवाखान्यात आल्याच्या नंतर पोलिसांच्या लक्षात आलं की ही जी चोरीची घटना आहे ही एवढी सरळ आणि सोपी नाही आहे, तर हा घातपात आहे. कारण या जगदीश साळुंकेच्या गळ्यावरती वायरचे वन होते. त्यानंतर पोलिसांनी ज्यावेळेस या घटनेचा तपास केला त्यानंतर पोलिसांचं असे लक्षात आलं की हा जो जगदीश साळुंके आहे याच्या घरातून ज्या वस्तू चोरीला गेल्यात किंवा जो याचे बायकोनी जो जो दावा केला आहे की तो दावा आणि ज्यावेळेस पोलिसांनी या घटनेचा तपास करत असताना या जगदीश साळुंकेच्या फ्लॅटवरती पोलीस ज्यावेळेस गेले होते त्यावेळेस त्याने ते तिकडं सर्व पोलिसांनी जे निरीक्षण केलं होतं त्यामध्ये तफावत आहे. त्यानंतर जगदीश साळुंकेच्या बायकोला म्हणजे वृषाली साळुंकेला, की ज्या वृषालीनी जगदीश घरामध्ये चोरी झाली आणि जगदीशला चोरांनी मारलंय असा पहिल्यांदा फोन त्याच्या मामाला केलता, तिला चौकशीसाठी पोलिसांनी बोलवलं. पोलिसांनी वृषालीला चौकशीसाठी बोलवल्याच्या नंतर घाबरलेली वृषाली पोलिसांच्या प्रश्नाला उत्तर देईना. पोलिसांनी प्रश्नाचा भडीमार तिच्यासमोर केला आणि या भांबावलेल्या वृषालीने पोलिसांना जी आधी जी चोरीची घटना सांगितली होती ती घटना सांगितलीच नाही.
वृषालीने पोलिसांना त्यावेळेस दुसरी एक नवीन story सांगितली. पोलिसांच्या लक्षात आलं की ही जी वृषाली आहे ही आपल्याबरोबर खोटे बोलते. पोलिसांनी नंतर ह्या वृषालीला आपला पोलिसी खाक्या दाखवला आणि नंतर ती पोपटासारखी बोलायला लागली. मित्रांनो, त्याचं झालं असं की उल्हासनगर आणि अंबरनाथच्या मध्ये जी विठ्ठलवाडी स्टेशन आहे तिथे जगदीश साळुंके हा पंचवीस वर्षाचा युवक एका फार्मास्युटिकल कंपनीमध्ये काम करणारा आपला मोठा भाऊ कांचन साळुंके बरोबर राहत होता. थोड्या दिवसानंतर त्याच्या घरच्यांनी जगदीश साळुंकेसाठी मुली बघायला चालू केलं. त्यानंतर जगदीश साळुंकेच्या घरच्यांनी ह्या वृषाली मानक नावाच्या एका बावीस वर्ष युवतीशी ह्या जगदीश साळुंकेचं लग्न ठरवलं. लग्न ठरल्यानंतर वृषाली आणि हा जो जगदीश होता हे दोघं फोनवर बोलत होते. फोनवर बोलताना सर्व काही सुरळीत असताना अचानक एक दिवशी ही जी वृषाली होती ह्या वृषालीनी ह्या जगदीशला दादर स्टेशनवरती भेटायला बोलवलं. जगदीश हा दादर स्टेशनवरती भेटायला गेला आणि त्यावेळेस वृषालीचं बोलणं ऐकून या जगदीशला धक्काच बसला. वृषालीचं असं म्हणणं होतं की तू खूप साधा आहेस आणि मी मॉडर्न आहे, त्यामुळं मला तुझ्याबरोबर लग्न करायचं नाही आहे. हे लग्नाच्या वीस दिवस आधी वृषालीनी जगदीशला सांगितलं होतं. जगदीशनी ही गोष्ट त्याच्या घरच्यांना सांगितली. घरच्यांनी जगदीशच्या घरच्यांनी ही गोष्ट या वृषालीच्या आईला सांगितली. त्यानंतर वृषालीच्या आईनी आणि भावानी वृषालीवरती जगदीश बरोबर लग्न करण्यासाठी दबाव टाकला. पण ही जी वृषाली होती या वृषालीला जगदीश बरोबर लग्न करायचं नव्हतं. घरच्यांच्या प्रेशरमध्ये वृषालीनी जगदीश बरोबर लग्न केलं. लग्न झालं. सुरुवातीला जगदीश आणि त्याचा मोठा भाऊ कांचन हे दोघं एकत्र एका घरात राहत होते. पण रोजच्या कुरकुरीला कंटाळून हा जो जगदीश होता यांनी त्याच्या भावाच्या शेजारी भावाच्याच इमारतीमध्ये एक घर भाड्याने घेतलं आणि त्या घरी तो वृषाली आणि दोघं राहू लागला. वृषालीला जगदीश हा पहिल्यापासून आवडत नव्हता. वृषालीने फक्त घरच्यांच्या दबावापोटी ह्या जगदीशबरोबर लग्न केलं. त्यानंतर वृषालीने जगदीशबरोबर रोज कुरबुर कुरबुर करण्याचा प्रयत्न केला. पण ही जी वृषाली होती ह्या वृषालीला या जगदीशपासून सुटकारा पाहिजे होता. खरं तर सुटकाऱ्यासाठी खूप मार्ग असतात, डिवोर्स आहे, सोडचिठ्ठी आहे, बऱ्याच गोष्टी असतात. पण या वृषालीने जो मार्ग निवडला तो मार्ग होता खुनाचा. ही वृषाली त्या जगदीशवरती पॉइझनिंग करू लागली हळूहळू.
एक दिवशी हिनी अचानक हा जो जगदीश होता या द जगदीशच्या जेवणामध्ये थोडं जास्त पॉयझन टाकलं. जगदीशने ज्या जेवण करून ज्यावेळेस हात धुताना तो उठला त्यावेळेस तो तसाच उभा राहिला, कारण त्याच्या अवयवांनी काम करायचं बंद केलं होतं. ही संधी साधून ह्या वृषाली नावाच्या बाईनी ह्या जगदीशला नायलॉनच्या दोरीनी त्याचा गळा आवळला आणि ठार केलं. म्हणजे तीन महिन्यापूर्वी ज्या व्यक्तीबरोबर जन्म मृत्यूच्या शपथा ज्या बाईनी घेतल्या होत्या, सात जन्म एकत्र राहू अशा शपथा घेतल्या होत्या, त्याच पत्नीने या जगदीश साळुंके नावाच्या एक साध्या युवकाचा खून केला. जगदीशचा खून झाल्याच्या नंतर ही भांबवलेल्या वृषालीनी जगदीशला तिथंच बेडवरती ठेवून घरात चोरी झाली असल्याचा बनाव केला आणि जगदीशचा मामा नंदलाल याला फोन केला. मित्रांनो, की हे जे लग्न असतं किंवा हे सर्व जे संबंध असतात जोडायचे, तो एका दिवसाचा खेळ नसतो, हा आयुष्यभराचा प्रश्न असतो. त्यामुळं दोन्ही वधू आणि वर पक्षांची संमती ही खूप गरजेची असते. आणि जरी लग्नानंतर काही गोष्टी आपल्या मनासारख्या जरी नाही झाल्या तरी त्या गोष्टी ॲडजस्ट कराव्या लागतात, की नाही की एखाद्याचा जीव घेणं. आणि जरी विभक्त व्हायचं असेल किंवा वेगळं राहायचं असेल तर याला खूप पर्याय असतात. याला तुम्ही कायदेशीर मार्गाने कोर्ट आणि कचेरीच्या माध्यमातून हा प्रश्न तुम्ही सोडू शकत असता. पण या वृषालीला कोर्ट कचेरी डिवोर्सपेक्षा हा मार्ग सोपा वाटला आणि तिने ह्या जगदीश साळुंक्याचा खून केला, स्वतःच्या नवऱ्याचा. ही घटना दोन हजार अठरा साली मित्रांनो विठ्ठलवाडीमध्ये घडली होती. ही घटनेमागं व्हिडिओ बनवायचं एकच उद्दिष्ट होतं की हा जो जगदीश साळुंके अत्यंत सामान्य आणि साधा युवक, त्याच्याबरोबर ही घटना झाली. उद्या ही कोणाबरोबरही होऊ शकते, कारण सध्याचं जग ए आयचा जमाना आहे, सध्याचं जग खूप फास्ट आहे. त्यामुळं अशा कित्येक वृषाली ज्या आहेत या समाजामध्ये फिरतायत, या कित्येक वृषाली एक साध्या सरळ सोप्या पोरांना याचा प्रयत्न करताय. त्यामुळे मित्रांनो, लग्न करताना, लग्न ठरवताना समोरच्याची पसंती, समोरच्याचं कल्चर, समोरच्याचा विचार या सगळ्या गोष्टीचं नियोजन करणं हे खूप गरजेचं आहे.